नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda Spiritual Journey. आणि आज एक छानशी रिडिंग घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. ही शनि अमावस्या, शनिवारी जी अमावस्या आहे जी शुक्रवारी लागणार आहे आणि शनिवारची अमावस्या आहे म्हणजेच ही शनिदेवांची. आणि शनिदेव म्हणजे आपल्याला खूप मोठं असं हे वाटतं, पण त्यांच्यासारखं ब्लेसिंग्स देणं, ब्लेसिंग्ससुद्धा खूप मोठं असतं त्यांचं. जसं त्यांच्या काही अशा घटना असतात, काही असे कार्मिक पॅटर्न असतात जे कट करण्यासाठी त्यांचा हस्तक्षेप खूप महत्त्वाचा असतो. कोण आपलं आहे आणि कोण आपलं नाही हे दाखवण्यासाठी खरं तर त्यांची एंट्री आयुष्यात असते की तुम्ही यांच्याकडं असलं की तुमचं सगळे असतात, पण ज्यावेळी तुमच्याकडं नाही आहे त्यावेळेला तुमचं कोण आहे हे दाखवण्यासाठीची जी एंट्री असते ती शनिदेवांची असते आणि ते ती करत असतात. तर पण त्या परीक्षेमध्ये सुद्धा त्यांच्या परीक्षेला जे जे उतरतात, जे जे चांगल्या पद्धतीने उतरतात, विश्वास ठेवून की ह्या परिस्थितीतून सुद्धा किंवा ही वेळ निघून जाईल आणि ह्या ह्याच्यात सुद्धा हार न मानता ते पुढं जातात, त्यांच्या आयुष्यात शनिदेव मग ब्लेसिंग्स छप्पर फाडके देतात ते. मग तो जो विश्वास तुमचा आहे आणि ते जो ते जो तो त्यांच्याबद्दलचा विश्वास, आदर आणि जी भक्ती तुमची आहे आणि ती भक्ती जी आहे तीच म्हणजे शनिदेवांची ही शनि अमावस्या काही दिव्य घटना घटित करते तुमच्या आयुष्यात. काही अशा दिव्य घटना तुमच्या आयुष्यात घडणार आहेत, म्हणजे एकच कार्मिक पॅटर्न संपणारा असेल किंवा आयुष्यात अशा काही घटना तुमच्या आयुष्यात खूप घडल्या की ज्यामुळं तुम्हाला पुढं जाण्यापासून थांबवलं गेलं किंवा तुम्हाला पुढचा रस्ता कितीही तुम्ही प्रयत्न केले, कितीही तुम्ही कष्ट केले तरीसुद्धा तुम्हाला पुढं जाता येत नव्हतं. अशा बऱ्याच घटना तुमच्या आयुष्यात घडल्या ज्यांनी जवळच्यांनी थांबवलं असेल, खूप हस्तक्षेप तुमच्या कार्यामध्ये झाले असतील, तुमच्या कामामध्ये झाले असतील, पाठीमागून वार केले गेले असतील. पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही तुमची जी लॉयलिटी आहे, जी खरेपण तुमचं आहे ते तुम्ही सोडलं नाही, तुमचा चांगुलपणा तुम्ही सोडला नाही. आणि म्हणूनच शनिदेव आता ही शनि अमावस्या म्हणजे एक दिव्य काहीतरी घटित तुमच्या आयुष्यात होते आणि ते काय आहे, काय सांगायचं आहे त्यांना ह्या शनि अमावस्येला जितकं जास्तीत जास्त जप तुम्हाला करता येईल, जितकं जास्तीत जास्त तुम्हाला नामस्मरण करता येईल, ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा जपसुद्धा तुम्ही एकशे आठ वेळा असं करू शकता, तुम्ही तुमच्या याच्याप्रमाणे करू शकता. किंवा त्या दिवशी जितका आनंद, बघा एखाद्या व्यक्तीला आपण थोडं जरी आनंद दिला तर ती आपल्यासाठी आयुष्य हे करायला बघते, पण आपण हा आनंद देणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हेच हाच आनंद जो द्यायचा आहे तो शनिदेवांना द्यायचा आहे शनिवारी. आणि म्हणूनच ही जी अमावस्या आहे हा कायापालट आणि काहीतरी दिव्य बदल तुमच्या आयुष्यात करते. असे कोणते बदल आहेत, अशी काय घटना, अशा काही गोष्टी आहेत ज्या तुमच्या आयुष्यात बदलत आहेत किंवा त्यांना तुम्हाला सांगायच्या आहेत, तुम्ही करणार आहात, तुम्हाला करायला सांगतायत, तर ते आपण बघणार आहोत या रिडिंगच्या माध्यमातून. ओके, Thank you so much. आणि सगळ्या माझ्या सोल फॅमिलीला माझ्याकडून पहिले ग्रेटफुल आहे मी, खूप ग्रॅटिट्यूड पे करते, thank you म्हणते, कारण तुम्ही सगळे आहात म्हणूनच आम्ही आहे आणि ह्या सगळ्या रिडिंग्स होत असतात. इतकं छान आपलं कॉन्व्हर्सेशन होतं आणि कमेंट्स तुमच्या इतक्या गोड असतात, छान असतात की अजून रिडिंग्स करायला छान वाटतं, प्रोत्साहन येतं. Thank you, thank you so much, तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट आहे म्हणून. ओके, तर बघूया आपण या शनि अमावस्येला अशा कोणत्या घटना आहेत ज्या तुमच्या आयुष्यात म्हणजे जे जे काही दिव्य आहे, जे घडणार आहे किंवा ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी तुम्हाला तुम्ही त्यासाठी कपॅबल तर आहातच, पण तुमची भक्ती त्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. तर कोणत्या दिव्य घटना आहेत, दिव्य स्वप्न असतील. देव मी काय म्हणलं, ही सो ही जी शनि अमावस्या आहे, ही शनि अमावस्या म्हणजे हे कार्ड आहे धर्म धर्म अनफोल्डिंग. आणि धर्म अनफोल्डिंग म्हणजे तुमच्या तुम्ही जी सोल आहात, तुम्ही जी व्यक्ती आहात ती खूप ओल्ड सोल आहे. तुमच्यात आत जी आत्मा आहे, तुमच्यातली जी आत्मा आहे ती खूप जुनी आहे, तिला खूप शिकायचं आहे. म्हणजे जी प्रत्येक युगामध्ये ती शिकत आली, प्रत्येक जनरेशनचं ती एक नवीन नवीन हे घेत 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 पुढं आलेली आहे, ती शिकत पुढं आली. आणि तिला हा जो टप्पा आहे, जर शनि अमावस्या जे तुमच्या आयुष्यात दिव्य घडणार आहे असं मी तुम्हाला आपली रिडिंगचा जो विषय होता ते जे त्यांच्या भक्तीमुळं होणार, शनिदेवांच्या आशीर्वादानेच होणार आहे. तर हे करत असताना तुमच्या आयुष्यात एक एक वन स्टेप आपण हा ह्या कार्डचं हेच आहे की तुम्ही एक स्टेप फक्त पुढं जायचं आहे आता. म्हणजे जो तुमचा पार्ट चालू होता आयुष्याचा, जो मागचा टप्पा होता, पास्ट चालू होता, त्यातून एक स्टेप तुम्ही पुढं गेलेला आहे, एक पायरी तुम्ही वर गेलेला आहे, तुम्ही वरच्या दिशेने पुढं चाललेले आहात, तुमच्या प्रगतीच्या दिशेने पुढं चाललेले आहात आणि दिव्य घटना तुमच्या आयुष्यात होतात. म्हणजेच तुम्ही पास्टमध्ये काही गोष्टी जर स्पिरिच्युअली तुम्ही खूप काम करताय, स्पिरिच्युअलमध्ये स्पिरिच्युअलिटीमध्ये अध्यात्मामध्ये तुम्ही खूप आहात, स्वामींची सेवा करत असाल, कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्ही अध्यात्मामध्ये आणि काही अशा गोष्टी आहेत ज्या पास्टमध्ये होऊन गेल्या, पण हे सगळं करत असताना, ही सेवा करत असताना, अध्यात्मामध्ये पार्टिसिपेट होत असताना आणि लोकांमध्ये हे होत असताना किंवा परमेश्वराशी तुम्ही नामस्मरण करताय, तुम्ही रिच्युअल्स सगळे करताय, भजन कीर्तन आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना यामध्ये तुमच्यामध्ये आमूलाग्र बदल होतोय. तुमच्या चेहऱ्यावर तेज येते, तुम्हाला व्हायब्रेट झाल्यासारखं, म्हणजे शरीरामधून काहीतरी असं व्हायब्रेशन होतंय, अंग थरथरल्यासारखं होतंय किंवा खांदे जड होत आहेत, पायातून असे व्हायब्रेशन आल्यासारखे खूप असं पायातून किंवा शरीरामध्ये काहीतरी प्रवेश करते असं काहीतरी तुम्हाला जाणवतंय. अशा काही दिव्य ज्या घटना आहेत त्यासुद्धा शनि अमावस्येला तुम्हाला जाणवतील. म्हणजे एक स्टेप तुम्ही पुढं जाणार आहात.
जर पास्टमध्ये तुम्हाला ह्या घटना तुमच्या आयुष्यात घडत असतील किंवा तुमच्यावर हे घडत असेल तर याच्या पुढची एक स्टेप तुम्ही पुढे जाणार आहात. एक स्टेप पुढे गेल्यानंतर तुम्हाला अजून पुढचा आता अभ्यास तुम्हाला येणार आहे. म्हणजे अशी काही दिव्य स्वप्न सुद्धा तुम्हाला पडतील. ही शनि अमावस्या म्हणजे तुम्हाला दिव्य स्वप्नांचं स्वप्नांच्या माध्यमातून अशा काही दिव्य गोष्टी ज्या खूप आमूलाग्र आहेत, खूप अशा त्या अशा गोष्टी आहेत ज्यामुळे तुमच्यामधला जो बदल आहे तो सगळ्यांना दिसायलाही लागेल आणि तुम्हाला स्वतःलाही सुद्धा तो अनुभवायला येईल. असा सुद्धा बदल तुमच्या आयुष्यामध्ये होते आणि हा बदल तुम्ही स्वीकारताय. धर्म म्हणून खूप पवित्र आणि खूप ओल्ड सोल तुम्ही आहात. ही सोल अशी आहे जी कर्तव्यदक्ष आहे, खूप कर्तव्यदक्ष आहे. म्हणजे जिचं स्वतःच्या कामावर, स्वतःच्या कर्मावर, स्वतःच्या कार्यावर खूप फोकस आहे आणि ती त्या ह्याच्यामध्ये इतकं इन्व्हॉल्ड आहे की ती दुसरा कुठलाही जास्त हे करत नाही, पण त्या ह्याच्यामध्ये ती जे कार्य करते त्याच्यामध्ये खूप इन्व्हॉल्ड आहे. तर ह्या ज्या दिव्य घटना आहेत, तुम्ही इन्व्हॉल्ड आहात अध्यात्मामध्ये, स्पिरिच्युअलिटीमध्ये किंवा तुम्ही जे कार्य करताय त्यामध्ये तुम्ही इन्व्हॉल्ड आहात. दान, धर्म, समाजसेवा असेल, सगळ्या गोष्टींमध्ये, ज्या छोट्या छोट्या गोष्टीतून का असेना पण इथं सगळं काहीतरी कॉन्ट्रीब्युशन देणं आणि करणं ह्यामध्ये तुम्ही पुढं असता. तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये सुद्धा म्हणूनच तुम्ही हे का करता, बरेच वेळ तुम्हाला असा प्रश्न पडत असेल की नाही, हे मला करण्याची भावना स्वतःमध्ये का निर्माण होते किंवा माझ्याकडून हे होतंच कसं. जरी तुम्ही त्यातून बाजूला होण्याचा प्रयत्न करत असाल किंवा तुम्हाला स्वतःला हे वाटत असेल की नाही बाबा किंवा का हे होतंय किंवा काय असं, तर ते सुद्धा तुम्हाला त्या घटना सुद्धा का हे तुमच्या आयुष्यात होतंय हे सुद्धा तुम्हाला या दिव्य घटनांद्वारे तुम्हाला दाखवलं जाईल. आणि याचं धर्म अनफोल्डिंग खूप मोठं कार्य कार्ड आहे हे धर्म अनफोल्डिंग. तुमच्या तुमच्यासारखी पवित्र आणि पॉझिटिव्ह सकारात्मक सोल जी आहे तिच्यासाठी हा दिलेला खूप मोठा मेसेज आहे. मी काय म्हणलं बघा, चॅरिटी हे जे कार्ड आहे चॅरिटीचं आलं, मी तेच म्हणलं तुम्हाला, तुम्ही पास्टमध्ये खूप दानधर्म केलाय, खूप समाजसेवा केलेली असेल किंवा आज आत्ता तुम्ही करत असाल, तुम्ही ते केलेलं आहे. किंवा बरेच वेळा आपल्याला असं वाटतं मी हे आत्ता का करावे, मी तर कधीच करत नव्हतो कारण मला त्याची आवडही नाही आहे, किंवा मी ह्या ह्याच्यामध्ये कसं इन्व्हॉल्व झालो, काय झालं, ह्या का घटना माझ्याबरोबरच का घडतात, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आपण शोधत असतो, पण ती त्या उत्तरांचं बरेच वेळा त्या उत्तर जे आपल्याला अपेक्षित असतं ते मिळत नसतं. तर हे जे उत्तर आहे ते म्हणजे तुमचं डोनेशन आहे. हे डोनेट तुम्ही खूप केले पास्ट लाईफमध्ये, खूप डोनेट केले, मग त्याचा तुमच्याकडे येणारं जे हे आहे ते तुम्ही मला किती मिळेल किंवा मला काय मिळेल, त्याचे बेनिफिट्स काय आहेत, माझ्या परिवाराला काय मिळेल, मला काय मिळेल, किंवा हे निरपेक्षपणे तुम्ही केलेलं आहे. जे डोनेटेन डोनेशन तुम्ही केले ते तुम्ही निरपेक्षपणे केले आणि म्हणूनच ह्या ज्या दिव्य घटना आहेत त्या तुम्हाला दाखवतील की तुम्ही कोण आहात, तुम्ही कोण होता, किंवा तुम्हाला आता पुढं जाऊन एक स्टेप पुढं जाऊन तुम्हाला काय कार्य करायचं आहे हे सुद्धा तुम्हाला इथं दाखवलं जाईल. आणि हेच शनि अमावस्या जी आहे त्याच ह्याच दिव्य घटना तुमच्याबरोबर घडवत आहेत, कारण तुमच्यामध्ये एक नम्रता आहे, तुमच्या बोलण्यामध्ये, तुमच्या वागण्यामध्ये, तुम समाजामध्ये तुमचं जे हे आहे त्यामध्ये एक विनम्रता आहे, नम्रता आहे, प्रेम आहे, आदर भाव जो तुमच्यामध्ये आहे. तुम्ही कोणत्याही गोष्टीने तुम्ही भक्तिमय पूर्णपणे आहात, म्हणजे भक्ती तुमच्यातून ओसंडून वाहते असं हे होते, भक्ती वाहते, भक्तीमध्येच तुम्ही स्वतःमध्ये इतके रममाण आहात की तुमच्याबरोबर इतरत्र सगळ्यांनाच तुम्ही त्यामध्ये घेता. आणि म्हणूनच तुमचा जो औरा आहे तो औरा खूप ब्राईट असा क्लीन आहे. औरा कसा ओळखायचा, औरा कसा आपला छान, आपण बरेच वेळा असं म्हणतोय की नाही, असं औरा औरा म्हणतात, पण हे आहे काय नक्की? पण ज्या वेळा औरा आपण आपला चेक करता येतो कसा, मी माझ्या ह्याच्याप्रमाणे मी तुम्हाला ह्याच ह्याच्यामध्ये एक दोन एकच मिनटं मी सांगेन तुम्हाला की औरा चेक कसा करायचा. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीबद्दल काय वाटतं हा तुमचा औरा असेल. ही औरा चेक करण्याची एक पद्धत आहे. स्वतःचा चेक करायचा, आपण सकारात्मक आहे, आपण नकारात्मक आहे, किंवा आपल्यावर कोणती शक्ती हावी होतीये, आपल्याला सकारात्मक विचार येत आहेत, प आपण पॉझिटिव्ह आहे व्यक्ती आहे, किंवा आपण पॉझिटिव्हली विचार करतो, आपण अध्यात्मामध्ये आहे, किंवा ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि हे करत असताना काही निगेटिव्ह गोष्टी आपल्याला येतात, म्हणजे विचार कुठले आपल्या मनामध्ये येतात त्या पद्धतीने आपण आपला औरा चेक करायचा. आणि हा औरा कसा बनवायचा, म्हणजे स्वतः माझ्यामध्ये एखादी गोष्ट चुकीची आहे तर आणि ती माझ्या मनामध्ये येते तर स्वतःला त्या गोष्टीबद्दल नाही नाही ही माझ्या मी इतकं आध्यात्मिक आहे, पॉझिटिव्ह आहे, खरं आहे आणि सकारात्मक आहे, तरी सुद्धा माझ्या मनात असे नकारात्मक विचार काय येतात, तर त्यावेळेला काही अशा निगेटिव्ह शक्ती आपल्यावर हावी होत असतात. तर तिथंच ते लगेच कट करून लगेच पॉझिटिव्ह ह्याच्यामध्ये मोडमध्ये आपण एंटर करायचं. त्याचा औरा म्हणजे स्वतःचा औरा सुद्धा बॅलन्स करता आला पाहिजे, लगेच शिफ्टिंग स झाली पाहिजे सकारात्मक. जरी निगेटिव्ह विचार असं क्षणभर जरी चिकटला तरी सुद्धा पॉझिटिव्हिटीमध्ये तो शिफ्ट झाला पाहिजे आणि हे लगेच आपल्याला कॅच करता आलं पाहिजे. म्हणजे हाच औरा आहे. हा औरा फक्त आपण स्वतःला आतून बॅलन्स्ड करायचा आणि बाहेरूनही बॅलन्स करायचा, आतूनही बॅलन्स्ड करायचा. जर औरा हे होतो तर इथं हेच सांगितलं जातं तुम्हाला, तुमची जी रिॲलिटी आहे त्याला तुम्ही कनेक्ट व्हा. जे डोनेशन तुम्ही करता, जे ज्या ज्यांच्यासाठी म्हणजे ज्यांना खरंच गरज आहे तुमच्या असण्याची, तुमच्या मदतीची, तुम्ही तिथं असण्याची, म्हणजे तुम्ही जिथं असाल तिथं लोकांना बरं वाटत असेल, त्यांना समाधान वाटत असेल, त्यांना शांतता वाटत असेल, रिलॅक्स वाटत असेल, सिक्युअर वाटत असेल, तिथं तुमचं कार्य करणं खूप महत्त्वाचं आहे. तर अशा दृष्टीने सुद्धा ह्या ज्या दिव्य घटना मी काय म्हणलं तुम्हाला शनि अमावस्येदरम्यान ज्या दिव्य घटना घडतील त्या ह्या माध्यमातून सुद्धा आहेत की तुमच्याबरोबर अशा घटना घडतील की मीच का यामध्ये असा प्रश्न तुम्हाला पडेल, पण हे तुम्हीच म्हणजे तुमच्यासाठीच आहे. तुम्ही जर ते पास्ट लाईफमध्ये घेऊन आलेला आहात आणि हे तुम्हाला इथं दाख सांगितलं जाते की अशा दिव्य घटना ज्या आहेत, धर्म अनफोल्डिंग, तुम्ही खूप पवित्र आणि ओल्ड सोल आहात, जी डोनेट जिनं केलेलं आहे आणि एक वन स्टेप पुढं आता ती पुढं जाते, असं डोनेट करते, असं समाजासाठी काहीतरी करते, समाजासाठी काहीतरी देते, देणं लागतीये, तर तिच्या ब तिच्या स्वतःबद्दलचं जे दिव्य हे आहे काय आहे, की ती काय आहे, ती कोण आहे, तिला काय कार्य करायचं आहे, तिला कसं पुढं जायचं आहे, ह्याबद्दलचं जे काही सत्य आहे ते सुद्धा ह्या अमावस्येदरम्यान तुम्हाला दृष्टांताद्वारे किंवा काही घटनांद्वारे तुम्हाला तिथं ते दाखवलं जाईल. हायर लर्निंगचं कार्ड आहे हे. हायर लर्निंग म्हणजे तुमची सोल जी आहे ती शिकून आलेली आहे, शिकले तिनं, आता एक्सपिरियन्स केले तिनं. कारण बर बऱ्याच गोष्टी तुम्हाला अशा शिकवल्या गेल्यात, अशा सांगितल्या गेल्या, दाखवल्या गेल्यात ह्या पास्ट लाईफमध्ये. म्हणजे कार्मिक जेव्हा सुरू होतं त्यावेळेला भरपूर घटना तुमच्या आयुष्यात घडत घडत गेल्या. खूप विश्वास ठेवला तुम्ही, परमेश्वरावर विश्वास ठेवला, तुमच्या आराध्यावर विश्वास ठेवला, खूप काही हिरावून घेतलं तुमच्याकडनं, खूप अशा गोष्टी गेल्या ज्या गेल्या त्या तुमच्या कधी नव्हत्या. हे तुम्ही स्वीकारलं, तुम्ही स्वीकारलं म्हणून आज तुम्ही अशा एका स्टेपला येऊन उभा राहिले आहात किंवा अशा एका स्टेपला आला आहात तुम्ही की तुम्ही आता नवीन पडावाकडे पुढे चाललाय, नवीन दुनियेकडे तुम्ही पुढे चाललाय. कारण तुम्ही शिकला, तुम्हाला ह्या जर्नीमध्ये ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला शिकवलं गेलं, हे एक्सपिरियन्स तुम्हाला आला की आयुष्यामध्ये प्रगतीच्या ह्याच्यावर पुढे जात असताना जे आपण शिकलो पास्ट लाईफमध्ये, ज्या गोष्टीनं आपल्याला शिकवलं की कुठल्या ह्यानं तुम्हाला पुढं गेलं पाहिजे, कुठं थांबलं पाहिजे, कोणावर विश्वास ठेवला पाहिजे, किती ठेवला पाहिजे, डोनेट करायचं तर ते किती केलं पाहिजे, कुणाला केलं पाहिजे आणि कशा पद्धतीने पुढं गेलं पाहिजे, हे सगळं तुम्हाला शिकवलं. सेवा, धर्म, कार्य, भक्ती, अध्यात्म या सगळ्या गोष्टीचं महत्त्व तुम्हाला शिकवलं. रहस्य काही उलगडली, काही स्वप्नांच्या दृष् आणि दृष्टांताच्या आधारे तुम्हाला ते दाखवलं गेलं. खूप गुपित जी ब्रह्मांडाची आहेत, रहस्य जे आहेत ते स्वप्नांच्या द्वारे तुम्हाला दाखवले गेले असतील. तर ही जी आहेत पुढं वन स्टेप पुढं तुम्हाला आता फक्त तुम्ही एक स्टेप पुढं गेला की तुम्हाला अजून खूप मोठ्या गोष्टी म्हणजे कसं हायर ह्याच्यामध्ये तुम्ही जाताय आता, तर त्यासाठी तुम्हाला तिथं त्या अभ्यासासाठी किंवा त्या एक्सपिरियन्ससाठी सुद्धा तयार व्हायचं आहे. पण हे तयार होत असताना तुमच्या गाठीशी हे आहे, पास्टमध्ये ज्या गोष्टी तुमच्याबरोबर झाल्या त्याचा अनुभव तुमच्या गाठीशी आहे. त्यामुळे आता तुम्ही कोणताही निर्णय घेताना किंवा कोणत्याही गोष्टी करत असताना खूप तुम्ही क्लिअर तुमचं हे असेल. तर हे सुद्धा इथं सांगितलं जाते. तर अशा दिव्य घटना खूप म्हणजे ब काही डिसिजन्स तुम्ही घेत नसाल, काय डिसिजन घेताना तुम्ही नानू करत असाल, डिसिजन घेत नसताल आणि म्हणजे स्वतः आणि दुसऱ्याचाच विचार करणं असेल किंवा अशा काही घटना आयुष्यात आहेत, तर ते सगळ्यामध्ये आता तुम्ही स्वतः विचार करणार आहात, निर्णय घेणार आहात, डिसिजन घेणार आहात, परखडपणे तुमचं मत मांडणार आहात. हे सुद्धा ह्या सुद्धा घटना म्हणजे तुमच्यामधले सुद्धा आमूलाग्र बदल, जशी सिंहाने डरकाळी फोडावी हे की नाही, तशी ज जी स्ट्रेंथ तुमची आहे ती हरवलेली स्ट्रेंथ असेल किंवा जे थांबलेला तुमचा असा एक कॉन्फिडन्स कुठंतरी लो झालेला असेल तर तो कॉन्फिडन्स सुद्धा तुमच्या आयुष्यात परत येतोय. तो कॉन्फिडन्स आणि त्यामुळेच तुमचं एक नवचैतन्य जे म्हणतो की नाही आपण, ते तुमच्यामध्ये येते, फोर्सनी येते, खूप फोर्सनी बदल तुमच्या आयुष्यात होते.
इथं तेच सांगितलं जाते. तुमचं जे पॅशन आहे ह्या वन स्टेप पुढं ही शनि अमावस्या आणि तुमच्यातली जी दिव्य दिव्य सगळे बदल जे तुमच्या आयुष्यात होणार आहेत, तर हेच सांगताय की तुमच्यातली जी पॅशन आहे, तुमचं जे पॅशन आहे ते तुम्हाला एक्सप्रेस करायचं आहे, बोलायचं आहे, करायचं आहे, दाखवायचं आहे. तुमच्यातल्या तुमच्यातली कला, तुमच्यातले गुण, तुमच्यातला अध्यात्म भक्ती किंवा तुमच्या कार्याबद्दलची एक आत्मीयता, तुमची भावना, तुमचं कला गुण ह्यांना वाव देत आणि स्वतःवर प्रेम करत तुम्हाला पुढे जायचं आहे. काय कमी पडतंय तुमच्यामध्ये आणि काय तुम्हाला करायचं आहे, कोणत्या गोष्टी तुम्हाला बाजूला हे करायच्या आहेत आणि कुठल्यावर तुम्हाला फोकस करायचा आहे, ह्या ज्या घटना आहेत ह्या तुमच्या आयुष्यात या अमावस्येला घडणार आहेत. जे याचा ही अमावस्या तुम्हाला हेच दाखवून देते की तुम्ही स्वतःसाठी किती महत्त्वाचे आहात, तुम्ही स्वतःसाठी किती महत्त्वाचे आहात. आणि जेव्हा तुम्ही स्वतःला महत्त्व देताय, तुम्ही स्वतःसाठी महत्त्वाचे आहात, तेव्हा तुम्ही इतरांसाठी महत्त्वाचे होताय. कारण तुमच्यातले गुण, तुमचं ज्ञान, तुमची भक्ती, तुमचा तुमचं कुटुंबावरचं, तुमच्या परिवारावरचं प्रेम, स्वतःवरचं प्रेम आणि इतरांना सगळ्यांना बांधून ठेवणं निरपेक्षपणे, कुठल्याही मटेरियलिस्टिक गोष्टींचा, कुठल्याही ह्याचा हव्यास न ठेवता, कोणतीही ह्याचा हव्यास आणि हे न करता तुम्ही सहजपणे पुढे जाता, तुमच्या स्वतःबरोबर इतरांनाही पुढे घेऊन जाता. आणि हाच तुमचा जो प्रेमळ जो स्वभाव तुमचा आहे किंवा तुमचा प्रेमळ दयाळू स्वभाव जो आहे त्या त्यासाठी सुद्धा ह्या दिव्य घटना ज्या आहेत तुमच्या स्वभावाला सुद्धा उजाळा देणाऱ्या आहेत, तुमच्या कर्तृत्वाला आणि तुमच्या आयुष्याला एक वेगळा आस्वाद देणाऱ्या आणि वेगळा तुम्हालाच तुमचं आयुष्याचं म्हणजे परिवर्तन तुमच्यामध्ये कसं घडतंय ते अनुभव देणारा अशा ह्या घटना ज्या आहेत ह्या शनि अमावस्येला घडत आहेत. खूप महत्त्वाचाच खूप महत्त्वाचा असा हा मेसेज आहे तुमच्यासाठी. आणि असे अजून काही मेसेजेस आहेत बघूया. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर पर्सनल रिडिंग तुम्हाला हवी असेल तर तुम्ही तिथून मला मेसेज करू शकता. आणि कमेंट नक्की करायला अजिबात विसरायचं नाही. खूप छान कमेंट करता तुम्ही, मला आवडतात कमेंट. आणि शेअर करा नक्की व्हिडिओ ज्यांना खरंच खूप गरज आहे बाबा, है ना, मोटिवेशनल व्हिडिओज आहेत, अध्यात्म आहे, भक्ती आहे, त्यांच्यामधली काही शक्ती आहे, त्यांच्यामधल्या काही गोष्टी आहेत ज्या त्यांना जाणून घ्यायच्या आहेत, तर नक्की त्यांना शेअर करा व्हिडिओज. ओके, बघूया ही शनि अमावस्या आणि कोणत्या अशा दिव्य घटना आहेत ज्या तुमच्याबरोबर घडतायत किंवा काय मेसेज आहेत जो तुम्हाला द्यायचा आहे, फोकस करायचा आहे तुम्हाला. फोकस आहे तुमचं जे कार्य आहे, तुमच्या ज्या कला आहेत, तुम्ही जे काही करताय त्याच्यावर तुम्हाला फोकस करायचा आहे. आणि फोकस तर तुम्ही करायचंच आहे, पण ह्या दिव्य घटना ज्या आहेत यामध्ये तुम्हाला तुमच्यामध्ये थोडीशी लवचिकता ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. ही ही अमावस्या अमावस्येदरम्यान आधी एक दिवस म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार, तीन दिवस, हे तीन दिवस तुमच्या आयुष्यात खूप महत्त्वाचे आहेत.
तीन दिवस महत्त्वाचे आहेत म्हणजे तुमच्यातला जो तुमचा, मी काय म्हटलं तुम्हाला, औरा आतून तुमचा बॅलन्स होतोय आणि ह्या दिव्य घटना, ह्या दिव्य गोष्टी जेव्हा आपल्या आयुष्यात इंटर करतात किंवा त्या जेव्हा आपल्याला स्वप्नांच्याद्वारे स्वप्नांच्याद्वारे आपल्याला काही गोष्टी दाखवल्या जातात तर ते आपल्याला एक्सेप्ट करणं, स्वीकारणं जरा असं अवघड होत असतं किंवा काही शक्ती आपल्या स्वतः आपल्यामधून प्रवाहित होत असतात, तुमच्यामधून प्रवाहित होतील ते तुम्हाला जाणवेल सुद्धा जर तुम्ही भक्तिमय आहात तर. आणि हे करत असताना ह्या शक्ती जेव्हा आपण स्वीकारतो त्यावेळेला किंवा त्यांच्याशी हे करत असताना पण थोडंसं लवचिक असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं थोडंसं तुमचं खाणं पिणं दोन तीन दिवस, जे शुक्रवार शनिवार रविवार तीन दिवस आहे, तुमच्या खाण्यापिण्यावर थोडंसं तुम्ही लक्ष देणं, सात्विक खाणं शक्यतो सात्विकच जेवण घेणं आणि स्वतःला थोडंसं मॉर्निंग वॉक जर असेल, मॉर्निंग वॉक तुम्ही करत असाल तर वॉकिंगला जाणं आणि व्यायाम, योग आणि मेडिटेशन ह्यामध्ये थोडंसं फोकस करणं खूप महत्त्वाचं आहे. हा मेसेज तुम्हाला इथे दिला जातो कारण मेडिटेशन ध्यानाच्याद्वारे तुम्हाला खूप मोठं दिव्यसुद्धा तुम्हाला काहीतरी इथं दाखवलं जाईल, तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकताय. तर तुम्हाला इथं मेडिटेशनसुद्धा तुम्हाला करायचं आहे हे सुद्धा तुम्हाला सांगितलं जाते. कारण कैलासासारखा असं हा सगळा पर्वत दिसतोय बघा आणि साक्षात महादेवांचं काहीतरी अशा हे आहे की ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे त्यांना. तर तुम ते तेव्हाच पोहोचेल जेव्हा तुम्ही मेडिटेशन कराल किंवा तुम्ही ध्यानाद्वारे त्यात उतराल, त्यावेळेला ते तुम्हाला दाखवलं जाईल. हा मेसेज तुम्हाला इथं दिला जातो, खूप मोठा आणि महत्त्वाचा मेसेज हा आहे तुमच्यासाठी. तर तुम्हाला फोकस करायचा आहे. इथं तुमच्या तुमच्या काही अशा खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्यावर तुम्हाला फोकस करायचं आहे. तुम्हाला अशा काही घटना किंवा असं काही आश्चर्यचकित करणार तुमच्या आयुष्यात घडतंय पण तुम्ही ते त्याकडे लक्ष देत नाही, दुर्लक्ष करता, जाऊ दे, असू दे, असं असं होत असेल, काहीतरी झालं असेल, अनकॉन्शियस माइंडमध्ये असेल म्हणून आला असेल, अशा गोष् गोष्टी तुम्ही उडवून लावता ते. पण तुम्हाला आता खूप फोकसनं त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. काही घटना, काही गोष्टी तुम्हाला पुढचा मार्ग दाखवण्यासाठी, तुम्हाला पुढचा रस्ता उलगडण्यासाठी, दाखवण्यासाठी तुमच्या तुम्हाला ती स्वप्न पडली जातात, तुम्हाला ते दाखवलं जाते. तर त्यावर थोडंसं फोकस करा आणि मग तुम्ही त्याच्यावर पुढं जाऊ शकताय. आणि पॉवर आहे, मी काय म्हणलं तुम्हाला, तुमची शक्ती जे दिव्य काय घडते आयुष्यात, तर तुमची शक्ती अजून ताकद तुम्हाला जर द्यायची आहे, है की नाही, तुम्हाला एखादी शक्ती तुम्हाला प्रदान करायची आहे, द्यायची आहे, तर ते घेण्यासाठी तुम्ही प्रिपेअर्ड असलं पाहिजे, तयार असलं पाहिजे. आणि हीच शक्ती आहे. हे मी तुम्हाला ते सांगितलं, शनि अमावस्या, ही शनि अमावस्या तुमच्या आयुष्यात काहीतरी दिव्य होते. तर ही शनि अमावस्या म्हणजेच काहीतरी विजांचा कडकडाट तरी होईल, विजांचा कडकडाट होईल आणि असं पाऊस असेल किंवा विजांचा कडकडाट होईल, काही अशा घटना तुमच्या आयुष्यात घडणार नक्की. ह्याचं मला खूप असं हे होते. तर हे घडणार आहे. आणि जी शक्ती तुम्हाला साक्षात परमेश्वराकडून शक्ती तुम्हाला दिली जाते, ही शक्ती म्हणजे तुम्हाला खूप पॉवरफुल करणार आहे, बलाढ्य अशी तुम्हाला शक्ती करणार आहे. तुमच्या ज्ञानाची शक्ती आहे ही, तुमच्या तुमच्यातल्या परिवर्तनामुळे तुमच्यातली आध्यात्मिक पॉवर जी आहे, तुमच्यातली आध्यात्मिक पॉवर वाढवणारं अशा ज्या घटना आहेत त्या घटना ह्या शनि अमावस्येला घडत आहेत. तुमची आध्यात्मिक पॉवर वाढते, तुमच्या आध्यात्मिक ज्या गोष्टी आहेत, जी शक्ती आहे, जे तुमच्यातले गुण आहेत, जी दिव्यता तुमच्यामध्ये आहे ते खूप वाढते, प्रकर्षाने वाढते. आणि ते घेण्यासाठीच मी तुम्हाला म्हणलं हे तीन दिवस तुमच्यामध्ये लवचिकता वाढणं खूप महत्त्वाचं आहे. ध्यान, मेडिटेशन ह्या गोष्टी करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्याशी थोडंसं कनेक्ट व्हा तुम्ही. आणि ह्या ही जी तुमची आध्यात्मिक पॉवर आहे, ही पॉवर म्हणजे तुमचं वेगळं तुम्हालाच म्हणजे जी शक्ती तुम्ही कधी विचारही केला नसाल अशा काही शक्ती तुमच्यामध्ये समाविष्ट होत आहेत. तर ह्याचं कारण जी अध्यात्मामध्ये स्पिरिच्युअलिटीमध्ये तुम्ही असाल तर तुमच्या लगेच लक्षात येईल. ध्यान मेडिटेशन ह्याच्या माध्यमातून जर तुम्ही चक्राजवर काम करत असाल तर ह्या शक्ती कशा प्रवाहित होतात, शक्ती आयुष्यामध्ये किती काम करते, तर ह्या सुद्धा दिव्य घटना तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच होणार आहेत. तर हे तीन दिवस मी तुम्हाला सांगितलं, ही शनि अमावस्या म्हणजे आयुष्याला काला कायापालट करणारा आहे. दिव्य स्वप्न, दिव्य घटना आणि आध्यात्मिक पॉवर हे सगळं वाढवणारं आहे. आणि आपलं तुम्ही थोडंसं फोकस करणं खूप महत्त्वाचं आहे. हे शनि अमावस्येसाठी हा मेसेज तुमच्यासाठी होता. तर नक्कीच रिडिंग कशी वाटली मला नक्की सांगायचं आहे आणि पुन्हा अशा छानशा रिडिंगमध्ये भेटायचं आहे. तोपर्यंत धन्यवाद. आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट नक्की करा, कारण कमेंट खूप छान असतात तुमच्या. तुमच्या कमेंट वाचल्या की असं वाटतं की छान स्वामींच्या दत्तगुरूंचे खूप खूप thank you असं खूप असं हे होतं की नाही इतक्या छान आणि गोड अशा सोल फॅमिलीला कनेक्ट केलं, कारण तुम्ही आहात म्हणून आम्ही आहे, हो की नाही. Thank you, thank you so much. पुन्हा भेटूया अशा छानशा रिडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.